नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओ करतो खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे अमेरिकेतून. हो मित्रांनो, आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. पण अमेरिकेत असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव? जर या महत्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया व्हिडिओ आता या ठिकाणी शेवटपर्यंत एकदा पाहत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओला इथं करा एकदा लाईक आणि त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली अमेरिकेतून. हो मित्रांनो, आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण अमेरिकेत असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव आणि अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी, या महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया. चला सविस्तर आणि अचूक या ठिकाणी उत्तर. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट अमेरिकेत काय घडलं यापेक्षा महत्वाची गोष्ट आहे की इथून एक महिन्यापूर्वी काय घडले. इथून एका महिन्यापूर्वीचा इतिहास बघितला तर अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू झाला. अमेरिकेने सुरुवातीला चीनवरती आयात शुल्क लादला, त्याच्यानंतर त्या ठिकाणी चीनने सुद्धा अमेरिकेतून येणाऱ्या ॲग्री कमोडिटीज वरती भयंकर या ठिकाणी आयात शुल्क वाढवला. खास करून सोयाबीन, सोया तेल, सोयापेंड, कापूस यांच्यावरती पंधरा टक्के आयात शुल्क लादण्यात आला. यामुळे झालं असं की चीन आता जास्तीत जास्त सोयाबीन, सोया तेल, सोयापेंड याची खरेदी अमेरिकेच्या ऐवजी नंबर एक ब्राझील, नंबर दोन अर्जेंटिना, त्यानंतर भारत या महत्वाच्या तीन देशांकडून करायला लागलाय. आणि याच्यामुळे मग अमेरिकेतील शेतकरी मित्र अडचणीत आलाय. पहिल्यांदाच तिथं असणारा सोयाबीनचा बाजारभाव अत्यंत कमी होता आणि आहे त्या बाजारभावात आता चीन सारखा एवढा मोठा देश खरेदी करणार नसेल तर या ठिकाणी अमेरिकेमध्ये चिंता वाढली.
आणि याच्यामुळे काय झाले, आता अमेरिकेमध्ये एक मे पासून पेरणी सुरू होणार आहे आणि अशी भीती व्यक्त केली जात आहे की या ठिकाणी आता जवळपास विचार केला तर वीस ते तीस टक्क्यापर्यंत पेरणी घटू शकते. आणि जर असं घडलं तर अशा परिस्थितीमध्ये भविष्यात सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात प्रचंड तफावत निर्माण होऊन आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा दर हा अकरा डॉलर प्रति बुशेल्सला लवकरच गवसणी घालणार आणि त्याचबरोबर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला मे महिन्याच्या अखेरीपर्यंत अलगद साडेचार हजार वर जाताना दिसेल असं जाणकारांचं इथं मत आहे. तर ही अमेरिकेतून आलेली चिंतेची जरी बाब असली तरी आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता आहे. भविष्यात सोयाबीनचा भाव साडेचार हजार पार होणार. इथं शंभर टक्के सोयाबीनची विक्री करा. जेव्हा सोयाबीनची विक्री कराल ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला शंभर टक्के मिळेल या ठिकाणी फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.